जय श्रीराम. सर्वांना नमस्कार. श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी त्यांच्या दैनंदिन प्रवचनाबरोबर बोधवचनेही सांगितली आहेत, जी आपणा सर्वांना दैनंदिन जीवनात मार्गदर्शन करीत आहेत. श्री महाराजांनी सांगितलेली प्रवचने म्हणजे वेदमंत्रच, तर बोधवचने म्हणजे namsmaran गीताच होय. या बोधवचनांचा विस्तार रामनाम मंत्रित अशा एकतत्वनाम या ग्रंथात आदरणीय रामभक्त श्री रंभ कुलकर्णी यांनी केलेला आहे. त्याचे अभिवाचन मी म्हणजे Dr.Shilpa Kulkarni ने केले आहे. ते आपण तीनशे पासष्ट दिवस ऐकत आला आहातच. सर्वांना धन्यवाद. या बोधवचनांचा विस्तार परमपूज्य दत्ताकाकांच्या प्रेरणेनं झाला. लेखनास आशीर्वाद देताना दत्ताकाकांनी देऊन कोणी गरीब होत नाही, घेऊन मात्र सर्व उपाशी राहतात हा संदेश लिहून दिला व सर्व ग्रंथलेखन पूर्ण झाल्यानंतर त्याच्या शेवटी याचा विस्तार करावयास सांगितला होता. त्याचे विवेचन खालीलप्रमाणे. देऊन कोणी गरीब होत नाही, घेऊन मात्र सर्व उपाशी राहतात. श्री दत्ताकाका. श्रीराम. एकाने आंबा खाल्ला, त्याची कोय फेकून दिली. ती कोय भूमीवर पडली. भूमीने तिला कुशीत घेतले, प्रेम दिले, आपले सत्व दिले. टणक बीजातून कोवळा अंकुर निघाला. मेघाने जल दिले, सूर्याने प्रकाश दिला, वायूने प्राण दिला, आकाशाने पैस दिला. झाड झाले. झाडाने सावली दिली, पक्ष्यांना निवास दिले, सगळ्यांना फळे दिली. प्रत्येकाने आपल्या जवळचे दुसऱ्याला दिले, दान केले, योग्यतेप्रमाणे दान केले. दान दिल्याने विकास झाला. दानाने श्रीमंती किंवा ऐश्वर वाढते. दानाने कोणी गरीब होत नाही. आपल्याजवळ जे आहे त्याचे मुक्त हस्ताने दान करावे. हस्तस्य भूषणम दानम हे सुभाषित प्रसिद्ध आहे. विश्वाचा संसार दानावर चालावा हा ईश्वराचा संकेत आहे. न बोलता सहज दान करावे. पात्रापात्रतेचाही विचार नसावा. सूर्य चराचराला प्रकाशाचे दान करतो. स्वकीय परकीय असा भेद नाही. गंगा वाघाची आणि गायीची तहान हरण करते. भूमी सगळ्यांचे आश्रयस्थान आहे. आकाशाचे मायेचे छत संपूर्ण विश्वावर आहे. वायू सर्वत्र आहे. जिथे नाक तिथे प्राण आहे. असे केल्याने भूमी, जल, सूर्य, वायू किंवा आकाश यापैकी कोणाच्या वाट्याला गरिबी आली? उलट चराचराचे ऐश्वर वाढले. निसर्गाची ही विशाल दृष्टी मानवाने घेतली पाहिजे. माझे जे आहे त्याचा मी विश्वस्त आहे अशी भावना हवी. माझ्या ऐश्वर्याची मालकी भगवंताची आहे. माझा देह भगवंताची सेवा करण्याचे साधन आहे. भगवंत सर्वव्यापी आहे, चराचरात आहे. म्हणून गाढवाच्या तोंडात नाथांनी गंगा ओतली. नामदेव तुपाचे भांडे घेऊन कुत्र्यामागे धावत सुटले. दान करायला पैशाची श्रीमंती लागत नाही, मनाची श्रीमंती लागते. खुलभर दुधानेही महादेवाचा गाभारा भरून वाहू लागतो. भक्तीने अर्पण केलेल्या तुळशीच्या पानाने भगवंताची तुला होते. त्यासाठी सुवर्ण तुला नको. हा भगवंत काही फक्त मंदिरात नाही, तो अगदी शेजारी आहे, घरात आहे. त्याला प्रेम द्या, आनंद द्या. त्या प्रेमाच्या आणि आनंदाच्या दानाने प्रेमाची व आनंदाची वाढ होईल. एका मेणबत्तीचा प्रकाश तो केवढा, पण ज्योतीने ज्योत पेटत गेली तर प्रकाशाचा केवढा सोहळा होईल. मिट्ट अमावस्येची रात्र दिवाळीची होईल. वस्तुरूप दान हवे असे नाही, प्रेम, आनंद, गोड शब्द हे सुद्धा अमोल दान आहे. भगवंत आनंदरूप, प्रेमरूप आणि शांतिरूप आहे. आपला आनंद दुसऱ्याला द्यावा. श्री महाराजांनी मुक्त हस्ते रामनामाचे दान केले. ते सर्वत्र पसरले. त्यांच्या पश्चात जवळजवळ शंभर वर्षात उत्तरोत्तर ते वृद्धिंगत होत आहे. दिल्याने ते वाढत आहे. त्याबरोबर आनंद, सुख, समाधान हेही वाढत आहे. दानात गरिबी नाही, ऐश्वर आहे. दानाचे महत्त्व पूर्वापार आहे. दानाने दाता श्रीमंत होतो आणि याचक दीन होतो.
दधीची ऋषींची कथा सर्वश्रुत आहे. वृत्रासुराने इंद्राला त्राही भगवान केले होते. त्याला ठार करण्यासाठी तपस्वी आणि निस्वार्थी अशा दानशूर ऋषींच्या अस्थींनी बनवलेले शस्त्र हवे होते. असा एकमेव ऋषी म्हणजे दधीची होता. स्वर्गाचे ऐश्वर भोगणारा देवांचा राजा पृथ्वी तलावर आला. दधीची ऋषींपुढे नतमस्तक झाला व स्वर्गाच्या आणि तेहतीस कोटी देवांच्या रक्षणासाठी एका भूमिपुत्रापुढे पदर पसरून त्याने याचना केली. स्वर्गाधिपती इंद्र याचक झाला. दधीचीने आपल्या अस्थींचे दान करून स्वर्ग वाचवला. हे खरं दान. या दानाने दधीची ऋषींची कीर्ती तिन्ही लोकात गाजली. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे दधीची श्रीमंत झाला की गरीब? आणि इंद्र मात्र दान स्वीकारून भिकारी झाला. या इंद्राने असाच आपला पदर दानशूर कर्णापुढे पसरला आणि कवच कुंडले मागितली. दानशूर कर्णाने ती दिली. कर्णाचे वैभव वाढले, तो अमर झाला. हरिश्चंद्र राजाने तर स्वप्नात दिलेला शब्द पाळला आणि साम्राज्याचे दान याचकाला दिले. केवढी ही श्रीमंती! रामदास स्वामींच्या झोळीत स्वराज्याचे दान टाकणारा शिवाजी असाच उपभोगशून्य राजयोगी आणि ते नाकारणारा रामदासही तसाच वितरागी योगी. श्री समर्थ म्हणतात की वैराग्य तो राज्यधारी, वैराग्य नाही तो भिकारी. म्हणजे दाता हा श्रीमंत आणि घेणारा तो भिकारी. श्री ब्रह्मचैतन्य म्हणतात, स्वचे दान भगवंताला करतो तो खरा दाता. तो भगवंताला म्हणतो की माझे तुला घे आणि तुझे आपोआपच मला मिळेल. म्हणजे माझा देहभाव घे की मला तुझा ऐश्वर्ययुक्त देवभाव मिळेल. माझी नऊ ठाई फाटलेली क्षणभंगूर बांगली घोंगडी तू घे, म्हणजे तुझी चांगली घोंगडी मला मिळेल.
पण माणूस स्वचे दान मरेपर्यंत करीत नाही. वासना त्याला तसे करू देत नाही. वासनेला तृप्ती नाही. त्यामुळे वासनाधीन माणूस सदैव अतृप्त असतो. काहीतरी त्याला सतत हवे असते. वासनालोलूप माणसाची भूक कधीही शमत नाही. त्रैलोक्याच्या राज्यानेही ती भूक सदैव ताजी असते. सतत घेऊनही तो सदैव उपाशीच असतो. म्हणून विंदा करंदीकर म्हणतात त्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. म्हणजे याचक वृत्तीने माणूस सदैव उपाशी राहतो. उलट स्वचे दान करणारा दाता भगवंताचे ऐश्वर्य भोगतो. म्हणून याचक वृत्ती सोडून दाता व्हावे. कारण देऊन कोणी गरीब होत नाही, घेऊन मात्र सर्व उपाशी राहतात. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.